Jain समाजाचा मेळावा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याचं मुख्य उद्दिष्ट जे होतं किंवा या मेळाव्यामध्ये ज्या महत्त्वाच्या विषयाला हात घालण्यात आला तो म्हणजे पुणे महानगरपालिकेची येणारी जी निवडणूक असेल, यामध्ये जैन समाज मोठ्या संख्येने आणि मोठ्या जोमाने या निवडणुकीमध्ये आपला सहभाग घेणार आहे.
पण भाजपा Jain प्रकोष्ठच्या तालमीत तयार झालेले, त्या संघटनेच्या माध्यमातून तयार झालेले असेही 5-7 उमेदवार पुण्यामध्ये आहे. आणि त्यात एक प्रबल दावेदार म्हणून जर कोणतं नाव पुढे येत असेल तर ते आहे महेंद्र सुंदेशा मुथ्था. महेंद्र सुंदेशा मुथ्था तसा बघता राजकारणाचा त्यांना तेवढी आवड नव्हती, पण आम्हा सगळ्या मित्रांच्या आग्रहाखातीर आणि त्यांचं जे संघटन कौशल्य आहे ते बघून आम्ही त्यांना प्रोत्साहित केलं आहे. किंबहुना असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही का पॉलिटिक्समध्ये आम्ही त्यांना ढकललं आहे, कारण असे युवक निश्चितपणे पाहिजे आहेत ज्या युवकाचे विजन क्लिअर असतात, ज्यांना म्हणजे नीती निर्धारणमध्ये अशा युवकांचं निश्चित महत्त्वाचं योगदान ठरेल. Jain समाज हा प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे, हे पूर्ण देशाने बघितलेलं आहे. सेवाचं कार्य असो, व्यापार असो, उद्योग असो किंवा शिक्षण क्षेत्र असो, आरोग्याचं क्षेत्र असो, सगळीकडं Jain समाज हा पुढाकार घेत असतो. तर आजचा मेळाव्याचा मुख्य उद्देश तोच होता की Jain युवकांनी राजकारणात सक्रिय व्हावे.
ॲक्च्युअली त्यामुळे मला सगळ्यांनी आग्रह केला की महेंद्र, तू जर एवढं सामाजिक काम करतोय तर तू नक्कीच इलेक्शनला उभं राहिलं पाहिजे. आणि मी आत्तापर्यंत पक्षाचं काम करत आलो. पक्षाचं काम हे आता माधुरीताई मिसाळ असो आमच्या किंवा मुरलीधर अण्णा असो, सर्वांबरोबर काम करतो मी. आणि मला काम करण्याची आणखी इच्छा आहे. जेव्हा मी कॉर्पोरेशनमध्ये एक नगरसेवक म्हणून जाईल तेव्हा मी आणखी कामाला मला एक वेगळं बळ येईल, एक वेगळं एक प्लॅटफॉर्म भेटेल, एक वेगळी ताकद येईल. मी समाजा म्हणजे फक्त Jain नाही तर मी प्रत्येक समाजाच्या समस्यासाठी आजही मी उभा राहतो आणि भविष्यात पण उभा राहणार आहे. जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं ट्रॅफिकची समस्या आहे, पावसाच्या पाण्याची आहे. बऱ्याच जर आपण जर स्लम एरियामध्ये गेलो तर तिथं स्लम एरियामध्ये म्हणजे रस्त्याची समस्या आहे किंवा ड्रेनेजच्या समस्या आहेत. फिरत होतो त्यावेळेला मी पाहिलं तर प्रभागाने मला सांगितलं का बुवा आमच्या मुली इथं फिरतात, खेळतात, तर थोडंसं काहीतरी एक चुकीचं कधी कधी वाटतं, तिथं कॅमेरा हवेत वगैरे. ह्या बऱ्याचशा प्रभागातल्या ज्या समस्या आहेत त्या सोडण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहील.
त्यामुळे 18 पगड जातीला घेऊन जो जातो तो नेता होतो. या प्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो की तो कुठचाही समाज असो, तो कुठचाही गरीब व्यक्ती असो, तो कुठचाही शूद्र असो, कुठचाही दरिद्र असो, कोणीही असो या श्रीमंत असो, प्रत्येकाच्या मदतीला जाणं हेच आपलं धोरण पाहिजे.
महेंद्र भाऊ सुंदेचा, महेंद्र भाऊ असं म्हणणं जास्ती का रास्त आहे, कारण सर्वांच्या कामासाठी हा माणूस धावून येतो, म्हणून भाऊ म्हणणं जरा अनिवार्य वाटलं मला.
हा व्यक्ती कामात एकदम वाघ आहे, जनसंपर्क दांडगा आहे. त्यांना प्रतिनिधित्व मिळावं अशी माझी पण इच्छा आहे.
सर्वप्रथम धन्यवाद मानतो की तुम्ही अशा पद्धतीचं एक व्यासपीठ तयार केलं आहे आणि हे फक्त पुणे शहरातच नाही करत आहे, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये त्यांनी ही योजना राबवत आहेत. यश अपयश हा नंतरचा भाग आहे, पण त्याच्या मागची त्यांची भावना जी आहे ती मला खूप महत्त्वाची वाटते की.